नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या दहा सप्टेंबरला भव्य दिव्य विक्रम केसरी मैदान मौजे अंगापूर, तालुका जिल्हा सातारा येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल होणार आहेत. त्याच्यामुळे या मैदानात आपला काटाकीर लढती बघायला मिळतील. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय एक लाख एक हजार एक रुपये, द्वितीय पारितोषिक एकाहत्तर हजार एक रुपये, तसेच पुढील पारितोषिक देखील खूप चांगला असं बक्षीस स्वरूप आहे. तसेच क्वार्टर फायनलची देखील बक्षिसं खूप सुंदर आहेत. या मैदानात अति महारथी टॉपचे नंदी आपलं शंभर टक्के दिसणार आहेत. चला तर या बघ बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलरे द्वारली यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी हारणे आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो चालू सीझनचा बादशाह कार्तिक. मित्रांनो, सर्व टॉपच्या नंदींसोबत सध्या आपला कार्तिक पळताना दिसतोय. कार्तिकचं पळसुद्धा चांगलं आहे. मागच्या आदत मैदानामध्ये नियोजन झालं होतं या जोडीचं, परंतु मित्रांनो पावसामुळे ते मैदान कॅन्सल झालं. परंतु येत्या दहा तारखेला अंगापूरच्या मैदानात पुन्हा एकदा हा जोड या ओपनच्या मैदानात एकत्र येऊ शकतो आणि मैदान गाजू शकतो, कारण हरण्यासुद्धा फुल फॉर्मला आहे आणि कार्तिकसुद्धा मित्रांनो फुल फॉर्मला आहे. त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्कीच दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि त्याच्यासोबत आपला दिसू शकतो मानगर पारगाव यांचा वादळ. मित्रांनो, वादळसुद्धा फुल फॉर्मला आहे. आत्ताच बाकासूरसोबत मागच्या मैदानामध्ये वादळने गुलाल घेतला आणि त्याच्या आधीची सुद्धा मैदानं वादळने चांगलीच गाजवले आहेत. आणि मित्रांनो, कॉकटेल कालच झालेल्या अंगापूर मैदानामध्ये आदत मैदानामध्ये बाजासोबत एक नंबर केला आहे. कॉकटेलने अखेर कॉकटेलचा संघर्ष संपला असं बोलता येईल. पुन्हा एकदा त्याच जोमात त्याच जोशात आपल्या मालकांसाठी कॉकटेल पळेल. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या मैदानात नक्की दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो पृथ्वीराज दादा खोटवाड यांचा बायजा. मित्रांनो, करंजेपूल मैदानामध्ये बायजा आणि छोटा लखन ही जोडी पडली होती. सेमीला हार झाली होती, परंतु गटाला जबरदस्त ही जोडी पडली पळाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा आत्ता मोठा लखन म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या आनबान शान मनोहर दादा यांचा लखन आणि बैजा, जेव्हा जेव्हा हा जोड एका जोट्यात आला आहे तेव्हा तेव्हा या जोडीने गुलाल केला आहे, एक नंबर केला आहे. आणि या अंगापूर मैदानामध्ये पुन्हा एकदा हा जोड एकत्र पळताना दिसू शकतो, कारण दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत. तुफान असं स्पीड लागतो यासुद्धा जोडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, ज्या नंदीला मित्रांनो सध्या गुलालाची गरज आहे असा टॉपचा नंदी बाबूशेठ माने घरणेकी यांचा घरणिकेचा राजा आणि त्याच्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो नानांचा तेजा. मित्रांनो, राजा टॉपचा नंदी आहे. राजाने काल गाजवला आहे, परंतु थोडी दुखापत राजाला मध्ये झाली होती आणि त्याच्यानंतर राजा मैदानात आला आणि एक दोन मैदानं राजाने गाजवली, परंतु त्याच्यानंतर पुन्हा एकदा गुलालासाठी संघर्ष करत आहे राजा. परंतु पळ खूप चांगला आहे. लवकरच येणाऱ्या आगामी मैदानामध्ये राजा कमबॅक करेल आणि राजा आणि नानांचा तेजा हा जोड आपल्याला या अंगापूर मैदानात दिसू शकतो. यासुद्धा जोडीने याआधी गुलाल घेतला आहे. पुढील संभाव्यतेने टॉपचा पायरा तुम्ही बघताय उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा चालू सीझनचा बादशाह कंदूरचा राजा आणि त्याच्यासुद्धा आपल्याला दिसू शकतो कुमारांनी राहुलभाई पाटील आडवले कल्याण यांचा मथुर. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी. जेव्हा मथुर पहिल्यांदा मागे आदत मैदानामध्ये पाळला होता तेव्हा कंदूरच्या राजासोबतच एक नंबर केला होता मथुरने आणि पुन्हा एकदा हात जोड आपल्याला या अंगापूर मैदानामध्ये दिसू शकतो. गणपती मित्रांनो, जवळजवळ गणेशोत्सवापासून दहा दिवस तरी मथुर अजून आपल्याला पाच सहा तारखेपर्यंत तरी मथुर मुंबईतच आहे, परंतु त्याच्यानंतर मित्रांनो मथुर या अंगापूर मैदानात आपल्याला दिसू शकतो, कारण टॉपचं मैदान आहे आणि मथुर आला तर यापुढे मथुरचं टॉपचंच नियोजन असेल. तर कंदूरचा राजा आणि मथुर ही सुद्धा एवन जोडी आपल्याला या अंगापूर मैदानामध्ये नक्कीच दिसू शकते. टॉपचा स्पीड आहे या जोडीला. पुढील संभाव्यतेने टॉपचा पायरा तुम्ही बघताय मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा बिनजोड गाजवणारा आणि घाट गाजवणारा भुंगाडॉन आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो चालू सीझनमध्ये ज्या नंदीत चर्चा आहे असा अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल हा जोड मित्रांनो एकत्र आपल्याला दिसू शकतो. मिलिंद शेठसुद्धा टॉपचं नियोजन करतात, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा यश मिळतं आणि भुंगासुद्धा मित्रांनो आपल्या पाळाच्या जोरावर आपल्या मालकांचं नाव अखंड महाराष्ट्रात करतोय आणि हा जोड जर एकत्र आला तर नक्कीच चांगला स्पीड लागेल. मागच्याच मैदानामध्ये सर्जा आणि बादलने एक नंबर केला होता, त्याच मैदानामध्ये भुंगाने आणि नानांच्या तेजाने चार नंबर केला होता. दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्मला आहेत. हा जोड आपला नक्कीच एकत्र दिसू शकतो. पुढील नंदी तुम्ही बघताय शिरसवडीची रायफल, हिंदकेसरी रायफल. अपडेट नक्की काय आहे तर मित्रांनो रायफलच्या पायाला आपला माहितीचा दुखापत झाली आहे, त्याच्यामुळे या दहा तारखेच्या मैदानात देखील रायफल दिसण्याची शक्यता खूप कमी आहे. रिकव्हरी जर चांगली झाली तर मित्रांनो लवकरच मित्रांनो उपचार चालू आहेत आणि लवकरच आपलं रायफल मैदानात दिसेल. परंतु या अंगापूर मैदानामध्ये रायफल येईल अशी काहीच अपडेट नाही. अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. रायफल बारा हो हीच ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना. पुढील टॉप जोडी तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो कारुंड्याच्या अनबान शान चालू सीझनमध्ये ज्या नंदीचं सध्या टॉपला नाव आहे असा अजित शेठ जगताप यांचा कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो हा जोड जेव्हा जेव्हा पाळला आहे तेव्हा टॉपच पळाला आहे मित्रांनो. मागे करंजापूरला मित्रांनो सेमीला जेव्हा गाडी पब्लिकने आली होती तेव्हा थोडक्यात हार झाली होती.
परंतु त्या सेमीमध्ये सुद्धा आपशिंगेचा चित्रा मित्रांनो जबरदस्त पाळला होता. त्याच्यामुळे मित्रांनो मैत्रीपूर्ण एक चांगली लढत झाली होती. परंतु दोन्हीसुद्धा मालक दिलदार मनाचे राजा माणूस आहेत. पुन्हा एकदा हा पायरा आपल्याला दिसू शकतो आणि पुन्हा एकदा हा जोड कमबॅक करेल, कारण टॉपचा जोड आहे, टॉपचा स्पीड लागतो. या मैदानात देखील हा एक संभाव्य टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. पुढील संभाव्य टॉपचा पायरा तुम्ही बघताय सप्त हिंद केसरी भारत आणि बुलढाण्याचे आनबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. दोन्ही नंदींनी मित्रांनो काल गाजवून ठेवला आहे. अजूनसुद्धा त्याच जोमात दोन्हीसुद्धा नंदी पळत आहेत, गुलाल घेत आहेत आणि पुन्हा एकदा या अंगापूर मैदानामध्ये हा जोड आपला पालताना दिसू शकतो. आणि हा जोड जर पाळला तर पुन्हा एकदा डोळ्याचं पारणं फेडणारा आपला लढते आपला बघायला भेटेल, कारण या दोन्ही नंदींची शरीरयष्टीसुद्धा मित्रांनो अजूनही तशीच आहे आणि अजूनसुद्धा टॉपमध्ये पळतोय. मागे मागच्याच मैदानामध्ये भारतने रायनासोबत गुलाल घेतला होता, त्याच्यामुळे दोन्ही नंदी फॉर्मला आहेत. हा सुद्धा एक संबंध आणि टॉपचा पैरा आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय घोटकरांचा रॉकेट म्हणून अखंड महाराष्ट्रात त्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत दिसू शकतो आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूर. मित्रांनो भरपूर दिवस हा जोड एकत्र आला नाही, परंतु लवकरच येणाऱ्या अंगापूर मैदानात देखील सध्या मराठवाडा केसरी असेल आणि अशा कित्येक मैदानामध्ये एक नंबर करणारी ही जोडी आपलं पुन्हा एकदा दिसू शकते. आणि खरोखर टॉपचा स्पीड लागतो, डोळ्याचं पारणं फेडणारा. पब्लिकने गाडी असली, मधून गाडी असली तरी ही गाडी टॉपच पळते. त्याच्यामुळे अखंड महाराष्ट्राला या जोडीचा वेळ आहे आणि नक्कीच हा पायरा येणाऱ्या दहा तारखेला आपला एकत्र दिसू शकतो. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.